लेणी आहे जिला त्यावेळेला खूप महत्वाचं स्थान होतं, कारण की ही त्या काळातली हे युनिव्हर्सिटी होती, ही त्या काळातली शैक्षणिक केंद्र होतं. या शिलालेखाच्या नोंदीप्रमाणे हिला महाराजा महाविहार म्हटलंय. आता हे महाराजा महाविहार म्हणणारा कोण व्यक्ती आहे, तर गौड देशातून आलेला. सगळ्यात सुरुवातीच्या काळातला जर शिलालेख कोणता असेल तर तो हा आहे, असं काही विद्वानांचं मत आहे. 1706 हा आकडा आपल्याला दिसतोय. ही एकमेव रोमन अक्षरं आहेत, हे ते दुसरं काही नाहीये, तर त्या काळातली त्यांची जे आज आपण त्याला टेबल म्हणू, बैठक बसून बैठकीने खाली बसायचं, दोन्ही बाजूला दोन भदंत बसायचे आणि ते याच्यावर ठेवून हस्तलिखित लिहिली जात होती. तरी इथे आता बुद्धांना उपासनेसाठीच जसं चैत्यगृह असतं तसं बुद्धांच्या प्रती श्रद्धा व्यक्त करण्यासाठीची ही एक जागा आहे. तर आपण जर नीट निरखून पाहिलं इकडून तर Buddha एका आसनावर न बसलेले असता ते एका सिंहासनावर बसलेले आहेत. बोधिसत्व कोणाला म्हटलं जातं? तर बोधिसत्व त्यालाच म्हटलं जातं की जो बुद्धत्वाच्या मार्गावर मार्गक्रमण करतोय आणि तो बुद्धत्व प्राप्त करणार आहे, अशाच व्यक्तीला बोधिसत्व म्हटलं जातं. तर इथे आहेत बोधिसत्व पद्मपाणी आणि इथे आहेत बोधिसत्व वज्रपाणी. Buddha जरी ऐतिहासिक पुरुष झाले तरी बोधिसत्व हे ऐतिहासिक पुरुष नाहीयेत, इथे हे फिक्शन आहेत. हे त्यावेळच्या लोकांना सांकेतिक म्हणजे गोष्टी सांगण्यासाठी किंवा सांकेतिक घटनेतून त्यांना बाहेर काढण्यासाठी एक आधार म्हणून बोधिसत्वांचं रिप्रेझेंटेशन झालेलं आहे. बोधिसत्व लाडके होते, आवडते होते, कारण की जेव्हा पण बोधी म्हणजे एखादा उपासक जेव्हा संकटात असतो तेव्हा बोधिसत्व त्यांना वाचवतो आणि तो त्यांच्या रक्षणार्थ नेहमी उभा असतो, म्हणून बोधिसत्व त्यांचा लाडका होता. पण त्याच्या उलट याची भूमिका, वज्रपाणींची भूमिका अशी आहे, तुम्ही जर एखादं दुष्कृत्य केलं, वाईट कर्म केली तर तुम्हाला शासन देण्याचं काम वज्रपाणीचं असतं आणि म्हणून त्यांच्या कधी कधी हातामध्ये वज्र असतं.